नमस्कार मित्रांनो, Learning With Aaradhya चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत गुरुपौर्णिमा या विषयावर अतिशय सुंदर मराठी कविता. चला तर मग पाहूयात. गुरुपौर्णिमा. गुरुमाऊली ज्ञानाची सावली, विद्येचे माहेर असे गुरु. गुरुमाऊली ज्ञानाची सावली, विद्येचे माहेर असे गुरु. परब्रह्म गुरु कल्पतरू गुरु, विद्येचा सागर असे गुरु. गुरु महान गुरु कृपासीन, जीवन व्यर्थ असे गुरुविन. सदा पाळावे गुरुचे वचन, वंदावे चरण गुरुचे. गुरुकृपा घडले शिवाजी अर्जुन, तुका ज्ञानेश्वर राम लक्ष्मण. गुरुविना नाही कोणी महान, गुरु ईश्वर गुरु परमेश्वर. गुरुविद्या नाही जगी कोणा मोक्ष, अज्ञानांना दावित असे प्रकाश. गुरुपुढे ठेंगणे आकाश, ठेवितो माथा गुरुचरणी गुरुभक्त. ठेवितो माथा गुरुचरणी गुरुभक्त. धन्यवाद. अशाच प्रकारचे नवनवीन शिक्षण व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.